अकराव्यांदा आज अकराव्यांदा राज्याचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार हे महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडणार आहेत आणि या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून नक्कीच सर्वसामान्य शेतकरी, आमच्या लाडक्या बहिणी, युवा या सर्व चौफेर अंगाने शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून आज दोन वाजता <clears throat> दोन्ही सभागृहामध्ये अर्थसंकल्प मांडला जाणार आहे आणि अर्थसंकल्पातून निश्चितच आशादायी चित्र या महाराष्ट्राचं उमटेल. त्यामुळं अजितदादांना मी शुभेच्छा देतो. सोबतच महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचे आशीर्वाद महायुतीच्या सरकारच्या पाठीशी असल्याने महायुती सरकार आणि सरकारला असलेलं केंद्र सरकारचं पाठबळ यामुळे आजचा अर्थसंकल्प हा सर्वसामान्य दृष्टिकोना सर्वसामान्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा राहील. आपले काही प्रश्न आहेत?
रोहित पवार यांनी एक मोठा पाढाच वाचून दाखवलेला आहे. निवडणुकीपूर्वी सरकारने जे जे आश्वासनं सर्वसामान्य जनतेला दिली होती ती आश्वासनं आजच्या या बजेटमधून पूर्ण झाली पाहिजे आणि झालीच पाहिजे अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे.
नाही, दुसऱ्यांनी त्याची काळजी करण्याची गरज नाही. अजितदादा सक्षम आहेत आणि हे जे आरोप ज्यांनी केले त्यालाही चांगल्या पद्धतीने माहीत आहे की अजितदादा हे सक्षम अर्थमंत्री आहेत, म्हणून ते अकराव्यांदा ते बजेट मांडतायत. त्यामुळे या राज्याला काय मिळणार हे तुम्हाला दोन वाजता कळेलच आणि सर्वसामान्यांच्या हिताचा अर्थसंकल्प दादा मांडतील.
तर राज ठाकरे यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्या संदर्भात टीका टिप्पणी होताना पाहायला मिळत आहे. अनेकांच्या भावना दुखावल्या, त्यामुळे अशा प्रकारे त्यांनी वक्तव्य केलं पाहिजे नव्हतं अशी भूमिका मांडली जाते. काय भावना या संदर्भात?
त्यांचे आणि माझे वैचारिक आणि राजकीय मतभेद जरूर असतील, पण कोणाच्या भावना दुखतील असं वक्तव्य त्यांनी केलं असं मला तरी वाटत नाही. कारण देशातील सर्व नद्या सध्या प्रदूषित आहेत आणि ते वास्तव आहे. कुंभस्नानानंतर किंवा कुंभस्नानापूर्वी सुद्धा त्या भागातल्या नद्या प्रदूषित झाल्याच्या अनेक बातम्या पेपरमध्ये आल्या. बावीस टक्के बॅक्टेरिया पाण्यामध्ये असल्याचं मला अनेक अधिकाऱ्यांनी पण विधिमंडळामध्ये सांगितलं. त्यामुळे त्यांना जर कोणी आता ठीक आहे, ज्याच्याकडं खरबो रुपयाची प्रॉपर्टी आहे त्याच्याकडं फिल्टर लावलेलं असेल घरामध्ये आणि मग फिल्टर केलेलं तीर्थ तो व्यक्ती पेला असेल तर ते it's okay. पण एखाद्या व्यक्तीला जर कोणी तसं तीर्थ म्हणून घेत असेल, त्यांनी नाकारलं असेल तर त्यात भावना दुखण्याची मला वाटतं काही गरज नाही. त्यांच्या भावना जर दुखावल्या असतील कोणाच्या तर त्यांच्या त्या भावना दुखू द्या की संतोष देशमुखांची हत्या होत असताना जे मारेकरी हसत होते दात काढत हैवान, त्यावेळेस तुमच्या भावना दुखायला हव्या. ज्यावेळेस कुंभमेळ्यामध्ये पहाटेच्या कुंभस्नानाच्या वेळी अनेकांचे जीव गेले त्यावेळेस तुमच्या भावना दुखायला पाहिजे होत्या. त्यामुळे कोणाच्या भावना दुखाव्यात दुखू नयेत. आता मी काही त्या पक्षाचा प्रवक्ता नाही आहे, पण प्रबोधनकार ठाकरे नंतर बाळासाहेब ठाकरेंची जर तुम्ही भाषणं ऐकली त्यात त्यांनी ज्योतिषाला हात दाखवू नका असं स्पष्टपणे सांगितलं आणि त्या वारशाला साजेसं असं वक्तव्य त्यांनी केलं. मी वैयक्तिकरित्या त्यांचं या गोष्टीचं समर्थन करतो.
शेतकऱ्याच्या पीक कर्जमाफी
आज शेतकऱ्यांच्या वीज बिल माफी असतील, पीक विमा संदर्भात, कारण शेतकरी केंद्रबिंदू आहे आजच्या अर्थसंकल्पाचा, त्यामुळे दोन वाजल्यानंतर मी तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरं देणार. तुर्तास तरी एवढं सांगतो की आता काही मिनिटांपूर्वी एक घटना घडली. बीडमधल्या एका आमदाराच्या स्वीय सहायकाने गुंडागर्दी करून मारण्याचा प्रयत्न केलाय कोणाला तरी, त्याचं सीसीटीव्ही फुटेज आता आलंय. आणि हा ही तीच व्यक्ती आहे की ज्यांनी काही दिवसांपूर्वी बीड जिल्हा कसा गुंडागर्दीचा जिल्हा होतो हे सांगितलं होतं. सुरेश धस या बाबतीत बोलायला पाहिजे, त्यांचा खोक्या कुठं गायब आहे ते सुद्धा जरा जनतेसमोर येऊ द्या. आणि क्षीरसागरांच्या पीएने जे काही मारहाण केली ते सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेला कळू द्या. अजितदादा त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत म्हणून नक्कीच त्याची दखल घेतील आणि बीड जिल्ह्यामध्ये गुंडागर्दीला खतपाणी कोण घालतंय हेही या माध्यमातून दिसून येईल.